नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक विषय घेऊन आले की गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये कॅटेगरी वाईज रँक किती पाहिजे आपल्याला, तर म्हणजेच एम बी बी एसची ह्यावर्षी सीट आपल्याला मिळेल तर कुठल्या रँकपर्यंत M B government M B B एसची सीट मिळेल अगदी कॅटेगरी वाईज, हे तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे आता झालेच असतील, आपल्याला हे माहितीच आहे की आज ही चार तारीख एक आपल्याला जी एक्सटेंड झालेली होती रजिस्ट्रेशनची, तर ती आज शेवटचा दिवस असणार आहे चार तारखेला. आणि उद्या पाच तारखेला लागले पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन फीस आहे पाच तारखेला आणि त्यानंतर publication of registration candidate list सहा तारखेला लागणार आहे. आणि त्यानंतर जी मेरिट लिस्ट आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पण सहा तारखेला येणार आहे आपली. आणि सीट मॅट्रिक्स आहे, म्हणजे त्यालाच आपण एस एम एल असं म्हणतो, जे महाराष्ट्र स्टेटमधलं आहे, ते पण सहा तारखेला येणार आहे. आणि त्यानंतर ऑनलाईन आपल्याला चॉईस फिलिंग हे भरायचे आहे, तर M B B S B D S group A म मध्ये, तर त्याच्यामध्ये अगदी चॉईस फिलिंग आपल्याला सहा तारखेपासून चालू होणार आहे, ती नऊ तारखेपर्यंत असणार आहे. तर असा हा पूर्णपणे आपल्याला शेड्यूल आलेलंच आहे, माग्या विद्यार्थ्यांना माहितीच आहे. पण अगदी लास्ट इयरला लास्ट स्टुडंट जो आहे ते कुठल्या रँकवरती लागलेला होता गव्हर्नमेंट सीट त्या विद्यार्थ्याला, तर अगदी मी तुम्हाला पूर्णपणे कॅटेगरी वाईज सांगणार आहे. तर आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की यावर्षीसुद्धा तुम्हाला जर government M B B S आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे असेल तर आपल्याला रँक किती आवश्यक आहे. तर लास्ट इयरचा दोन हजार चोवीसचा लास्ट स्टुडंट जो काढलेला आहे त्याची अगदी मी तुम्हाला इथं सांगत आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सेहेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस एवढा हा रँक राहिलेला होता. तर त्या विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी लास्ट स्टुडंट होता ओपन कॅटेगरीचा, तर त्याला गव्हर्नमेंटचं M B B S college मिळालं होतं लास्ट इयरला. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे मी रँक तुम्हाला लास्ट स्टुडंटची सांगत आहे की सत्तर हजार चारशे ऐंशी एवढी ही रँक राहिलेली होती. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहासष्ट हजार चौवेचाळीस एवढी ही रँक राहिलेली होती. त्या विद्यार्थ्याला सुद्धा तिथे गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं होतं लास्ट स्टुडंटला एस सी बी सीच्या. आणि ओ बी सीचा जो लास्ट स्टुडंट होता तर त्याचा रँक होता सेहेचाळीस हजार दोनशे साठ. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तिथे रँक लास्ट स्टुडंटचा होता एक लाख त्रेपन्न हजार सहाशे साठ. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रँक हा होता तीन लाख त्रेसष्ट हजार आठशे पासष्ट एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास एवढा हा रँक राहिलेला होता लास्ट स्टुडंटचा लास्ट इयरला. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चौसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी एवढा हा एन टी टूच्या विद्यार्थ्याचा रँक राहिलेला होता. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकोणसत्तर हजार आठशे ऐंशी एवढा हा रँक राहिलेला होता. आणि व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शहाण्णव हजार एकशे त्रेपन्न एवढा हा रँक राहिलेला होता. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी लास्ट इयरचा जो स्टुडंट होता त्याचा अगदी ही कॅटेगरी वाईज तुम्हाला मी रँक सांगितला होता. तर कुठल्या रँकपर्यंत आपल्याला गव्हर्नमेंटचं M B B S seat मिळेल हे अगदी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, गव्हर्नमेंटबद्दल सांगितलेलं आहे. तर पुढचा माझा व्हिडिओ मी अगदी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटबद्दल सुद्धा अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज लास्ट स्टुडंट कितीला रँकवरती गेली होती सेमी गव्हर्नमेंटचं तेही सांगणार आहे. तर असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. म्हणजेच मी माझा निंब नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर दिलेलाच आहे. एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी तुम्ही आमचं पेड काउन्सिलिंग जॉईन करून अगदी तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी गव्हर्नमेंट असो किंवा सेमी गव्हर्नमेंट असो, अगदी M B B S, B D S, B M S, B H M S कुठल्याही मेडिकल फील्डमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन हवं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. अगदी मी तुम्हाला शेवटपर्यंत ॲडमिशन होईपर्यंत माझी हेल्प असणार आहे. तर ओके विद्यार्थी, ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.